सुकाणू समितीवर खर्च केल्याच सिद्ध करा, आमदारकीचा राजीनामा देतो. आमदार जयंत आसगावकर. पतसंस्था छोटी असली तरी कारभार कसा आहे बघा. सक्षम संचालक मंडळ आम्ही दिले. सगळ्या तालुक्यातील उमेदवारी देऊन भौगोलिक समता राखण्याचा प्रयत्न केला असून कुठल्याही परिस्थितीत हे पॅनल निवडून येणार आहे, असं आमदार जयंत आसगावकर यांनी सांगितलं. ते गुडाळ तालुका राधानगरी येथे राजर्षी शाहू सत्तारूढ आघाडीच्या प्रचारसभेत बोलत होते. यावेळी आमदार आसगावकर म्हणाले.
या संस्थेनं जी प्रगती केली ही प्रगती झाल्याशिवाय एवढं देऊ शकतात का, हे खऱ्या अर्थानं लक्षात घ्या. कारण आज त्या ठिकाणी विरोधक आरोप करतायत की ही छोटी पतसंस्था आहे. अरे छोटी असली आणि मोठी असली तरी कारभार कसा आहे हे बघा. कारण हे करून दाखवण्याची धमक जर असेल तर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपण काम करू शकतोय. आणि मी हे अनुभवलंय. आमची एक छोटी पतसंस्था आहे, डीडी आसगावकर कर्मचाऱ्यांची पतसंस्था. आज आमच्या पतसंस्थेमध्ये 8.5% कर्ज व्याजानं त्या ठिकाणी आम्ही देतोय. त्यातला अर्धा टक्का परत देतोय, म्हणजे 8% त्या ठिकाणी आम्ही कर्जाचा पुरवठा करतोय. मग आज या ठिकाणी तुम्ही बडेजाव मारताय की मोठी पतसंस्था आहे, ठेवी एवढे, मग व्याज दर का कमी करत नाही? हा विचार देखील आपण केला पाहिजे ना. शेवटी सभासदांच्या फायद्याचा विचार केला पाहिजे. मला वाटतं 40 कोटीच्या ठेवीला किती नफा झालेला आहे? किती नफा आहे? 78 लाख. 40 कोटीच्या नफ्याला 78 लाख नफा आहे. मग विचार करा 500 कोटीच्या ठेवीला किती नफा असला पाहिजे आणि किती डिव्हिडंड मिळाला पाहिजे. आज या ठिकाणी जर बघितलं तर सक्षम असं संचालक मंडळाने दिले, त्यामुळे सुकाणू समितीला त्या ठिकाणी कुठलीही लुडबुड करायचं काही कारण पडलेलं नाही किंवा कुठलाही हस्तक्षेप करावा लागलेला नाही. ते काम चांगल्या पद्धतीने करतायत. एक शाखा होती, त्यांनी 5 शाखा केल्या. 5 शाखा केल्या म्हणजे आज या ठिकाणी भवातीर शाखा देखील तुम्हाला त्या ठिकाणी व्यवहार करणं सुलभतेनं झालं. गुजरे साहेब, शिक्षकांसाठी, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं सुविधा उपलब्ध करून देण्याचीच भूमिका या संचालक मंडळाने खऱ्या अर्थानं घेतली. आज सुद्धा तुम्ही जे उमेदवार दिलेले आहेत, तुम्ही उमेदवार जर बघितले तर ते सक्षम उमेदवार आहेत. राधानगरी तालुक्यात आम्ही 2 उमेदवार दिलेले आहेत, पन्हाळा तालुक्यात 2 उमेदवार दिलेले आहेत, कागल तालुक्यात 2 उमेदवार आहेत, हातकणंगल्यामध्ये 1 उमेदवार आहे, करवीर आणि शहरमध्ये 850 मताला 8 उमेदवार दिलेले आहेत. आणि आज गगनबावड्यासारख्या दुर्गम तालुक्यात सुद्धा आम्ही दोन उमेदवार दिलेले आहेत. म्हणजे त्या ठिकाणी एक चांगला भौगोलिक समतोल साधण्याची भूमिका खऱ्या अर्थानं आम्ही या पॅनलच्या माध्यमातून केलेली आहे. आणि मला खात्री आहे, हे पॅनल किंवा हे जे दिलेले उमेदवार इतके सक्षम आहेत की त्यांना कुठल्याही सुकाणू समितीची आवश्यकता भासणार नाही. मित्र, त्या ठिकाणी आरोप केले जात आहेत की सुकाणू समितीवरती 3.5 लाख रुपये खर्च केला. सहकार खात्यामध्ये अशी कुठली तरतूद आहे का की सुकाणू समितीचं हेड असते का जमालचं? आणि ते जर हेडच नसेल तर त्याच्यावरती ते 3.5 लाख रुपये कसे दाखवले गेले? माझं जाहीर आव्हान आहे की सुकाणू समितीनं त्या ठिकाणी 1 रुपयाचा जरी अपहार केला दाखवावा किंवा त्याच्यावरती खर्च केलेला त्यांनी दाखवावा, आमदारकीचा राजीनामा देतो. त्या ठिकाणी एखाद्यानं मन मोठं दाखवून म्हणायला पाहिजे होतं की एवढी संस्था चांगलीच चालते आहे, तर त्याला खऱ्या अर्थानं ऊर्जित अवस्था आणखीन आणण्यासाठी आमचं काय सहकार्य पाहिजे ते सांगा. परंतु ते राहिलं आणि त्या ठिकाणी मात्र त्या संस्थेची बदनामी करण्याची भूमिका या ठिकाणी जर विरोधक घेत असेल तर ही खरोखर निंदनीय आहे. त्यामुळे मित्रांनो, कुठल्याही अफवावर विश्वास न ठेवता या ज्या उमेदवार जे आहेत त्यांना ताकदीने निवडून द्या. चिन्ह आहे अंगठी, या अंगठीला तुम्ही 7 तारखेला राजमुद्रा कराल याची मला खात्री आहे. आणि त्या ठिकाणी 7 तारखेला महाराष्ट्र हायस्कूलमध्ये आपण यावं आणि या सगळ्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं एवढीच विनंती या निमित्तानं करतो. आणि
यावेळी चेअरमन महादेव चौगले, बाबा पाटील आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी उदय पाटील, विश्वास केने, युवराज पाटील, गजानन काटकर यांच्यासह पॅनेलचे सर्व उमेदवार, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामन अवधूत मोरेसह असित बनगे, kolhapur.